चेहरा गरम पाण्याने धुतल्याने येईल अकाली वृद्ध. तुम्ही चेहरा धुण्यासाठी सतत गरम पाण्याचा वापर करत असाल तर त्यामुळे त्वचेतील नैसर्गिक तेल निघून जाते. त्यामुळे तुमची त्वचा कोरडी होते. कोरडेपणामुळे चेहऱ्याला खाज येते. गरम पाण्यामुळे चेहऱ्यावर जास्त सुरकुत्या येतात. अनेकदा गरम पाण्याने चेहरा धुतल्याने त्वचेला संसर्ग होऊ शकतो. गरम पाण्यामुळे त्वचेवर लालसरपणा येतो, तसेच चेहऱ्यावरील चमक निघून जाते. गरम पाण्यामुळे रक्ताभिसरण वाढते, ज्यामुळे चेहऱ्यावर सूज येऊ शकते. ज्यांची त्वचा खूप संवेदनशील आहे त्यांनी देखील गरम पाण्याचा कधीही वापर करू नये. थंड पाण्याने चेहरा धुवा. थंड पाण्याने आपला चेहरा धुतल्याने आपल्या त्वचेचा पोत सुधारतो. थंड पाण्यामुळे आपल्या त्वचेवरील पोर्स त्वचेला आकुंचितपणा करतात. त्यामुळे आपला रक्तप्रवाह वाढून अँटी एजिंग कमी होते, ज्यामुळे आपला चेहरा कायम चमकदार राहतो. थंड पाण्याने चेहरा धुतल्याने त्वचेला आवश्यक असणारी आर्द्रता आणि लवचिकता कायम राहते. थंड पाण्याने चेहरा धुतल्यास किंवा आंघोळ केल्यास शरीरातील थकवा निघून जातो. जर